तर आता ह्या रश्श्याला आहे ना चांगली उकळी पण आलेली आहे आपली. त्याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर ॲड करते बारीक चिरलेली आणि आता मी गॅस बंद करणार आहे. हे आपलं आहे ना तिसऱ्याचं कालवण तयार झालं. कालवण, रस्सा काही म्हणा.
आता Non-Veg थाळी तयार आहे, फक्त चिकन सोडलं तर बाकी सगळं आहे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज होता नॉनव्हेजचा वार, बुधवार. तर मी आणि भारती गेलो होतो बघायला, मच्छी बघायला. आणि आता कसं पाऊस चालू झाला ना, तर पावसाळ्यामध्ये कशी मच्छी कशी भेटते, पण ती फ्रोझन असते, म्हणजे हे ताजी फ्रेश मच्छी भेटत नाही. तर बोललो चला बघून येऊया कोणती मच्छी वगैरे भेटते. तर भारतीने आणलं नाही कोणती छोटी छोटी अशी मच्छी. तर बघूया भारती, बघूया किचनमध्ये काय करते ते, कोणती मच्छी आणला नाही काय आणलं नाही ते मी बघितली नाही. दुपारी मी गेलो नव्हतो, मी लांबच थांबलो होतो गाडीवर. ती भारती मच्छी आणला नव्हती. तर ते काय आणलेस मच्छी दाखव बघूया.
मच्छी म्हणजे हे आहे शिंपले आणले, त्याला तिसरे पण बोलतात.
शिंपल्या.
आता स्वच्छ धुवून घेतलेत मी.
हां हां हां.
आणि दुसरी मच्छी म्हणजे थोडे ढोमे आणले आणि असे काटेरीचे बांगडे आणले आहेत. तर जास्त अशी मच्छी भेटली नाही, तर त्याच्यापैकी हे आम्ही तिसरे आणले.
ओके ओके
तर त्याचा रस्सा बनवणार आहे मी. ते आता स्वच्छ धुवून घेतले आहेत.
ओके ओके. आणि पावसाळ्यामध्ये कसं जास्त मच्छी भेटत नाही, म्हणजे भेटतात ते कसं स्वीट वॉटरचे असतात.
येत नाही फ्रोझन मग
स्वीट वॉटरच्या म्हणजे कसं जे प्रॉन्स वगैरे असतात ना, तर स्वीट वॉटर गोड्या पाण्याचे असतात त्या.
गोड्या पाण्याचे
त्यामुळे कसं असतात चांगल्या, पण एवढं काय सॉल्टी वॉटरच्या जरा चांगलं, समुद्राच्या मच्छी खायला चांगल्या वाटतात.
त्यात. तर मी ह्या आहेत ना आता धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ. तर आता आहेत ना ह्या उकडायला टाकणार आहे. म्हणजे उकडल्या ना की ते असे त्याची वरचे हे कवच आहेत ना ते आपोआप असे उघडले जातील. त्यामुळे ना मी आता गॅसवर ठेवते. स्वच्छ धुतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि थोडीशी ना म्हणजे निघतात पण त्याला वेळ लागतो.
अशाच निघत नाही का त्या?
असं गरम केलं ना
गरम करून हे होणार. हां हां.
की ते पटकन जातं. आणि थोड्या वेळ ना अशा वाफ आली ना की ते आपोआप ते उघडलं जाते. तर तोपर्यंत मी आहे ना
फोडणीची तयारी केलीस का? का मसाल्याची?
हा मसाल्याची तयारी केली. तर त्या मसाल्यासाठी आहे ना मी हा मसाला आहे ना असं भाजून घेणार नाही, कच्चाच ओला मसाला.
मसाला ओल्या ओल्या मसाल्याची बनवणार आहे.
हा ओला नारळ म्हणजे नारळाचे तुकडे आहेत, ओला नारळ.
नारळ ओला.
2 कांदे घेतलेले आहेत, बारीक मीडियम साईजचेच आहेत.
काव्या
एक टोमॅटो घेतलेला आहे, हे आलं घेतलेलं आहे, लसूण 4-5 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता
शक्यतो आमच्याकडे कसं असतं, या मच्छी वगैरे आहेत ना, फिश वगैरे किंवा नॉनव्हेजच्या ज्या रेसिपी असतात ना, त्या नारळापासूनच, म्हणजे ओला नारळ असू दे, सुका नारळ असू दे,
मच्छीमध्ये वगैरे कसं वाटणच पाहिजे, म्हणजे रस्स्यासाठी
वाटणच पाहिजे. आणि कसं आमच्या कोकणामध्ये कसं नारळाचं हे जास्त असतं ना, त्याच्यामुळे जास्त जेवणामध्ये नारळच म्हणजे यूज केलेला असतो. तसं घाटावर बघायला गेला तर तुम्हाला कसं शेंगदाणे वगैरे असतं ना तिकडे, तिकडे शेंगदाणे वगैरे जास्त यूज करतात. तेल पण शक्यतो शेंगतेलच यूज करतात. पण कोकणा साईडला गेलात तर जास्त करून जेवणामध्ये नारळाचं प्रमाण जास्त यूज करतात.
नारळ. आता मी आहे ना मिक्सरला लावून घेते बारीक करून. मग त्याच्यामध्ये हां त्याच्यामध्ये गरम मसाला पण ॲड करते, गरम मसाल्याची पावडर, आणि ना बारीक करून घेते, वाटण बनवून घेते.
वाटण तयार होलं याचं, तोपर्यंत ते तिकडे ह्याच्यावर हे होतं आहे, शिजतील त्या.
तू गोल्ड 3 पे
इकडे आवेग आणि आवेगचा फ्रेंड आलाय, स्कूल फ्रेंड आलाय. काय करताय रे? मस्ती करताय कसली? काय TV बघतात ते,
गोल्ड 4 पे आ गया। गोल्ड 4।
त्यांचं लक्षच नाही, TVच बघतायत.
हाँ।
काय लावलं रे TVला रे?
Free fire, free fire.
free fire का? Free fire game चाललाय त्यांचा.
अंकल हम लोग फ्री फायर देख रहे हैं, हम लोग ये देख के पूरा करेंगे, ये लेवल बढ़ाएंगे।
तिकडे TVवर बघणार, इकडे मोबाईलवर खेळतात. बस बस बस, हे काय कोणता डान्स आहे रे? हा मोठा डान्स आहे.
लुंगड़ा डांस।
चालेल चालेल, करा, एन्जॉय करा.
और जो सर ने सिखाया था वो तो बहुत फनी था, उसमें तो मजा ही आ गया।
स्टडी झाला तुमचा? हां, स्टडी झाला काय रे?
यस।
तेरा हुआ क्या स्टडी? ओके वैसे चालले मस्ती.
हेडशॉट। ये
भारतीने या शिंपल्याचं कवर काढण्यासाठी ना काय केलं होतं भारती, ते गरम करायला ठेवलं होतं ना उकडण्यासाठी, म्हणजे ते इझिली त्याच्यावरचं जे हार्ड सेल्फ असतं ना, हार्ड जे त्याचं वरचं कवच, ते इझिली ओपन होतं.
हां, उकडण्यासाठी.
आणि ते झालेत ना ओपन,
हां, काय काय झाले, काय काय होतात.
काय काय अजून खाली वाटतं गरम नाही झाले.
मग ते नाही केलं झाले तर मी सुरीने हे करेन.
ओके.
हे उकडून घेतले आहेत ना, तर ते मी एका साईडचं आहे ना ते गर आहे ना तो भाग घेते आणि दुसरा गर आहे ना, दुसरा भाग आहे ना फेकून देते मी. हे बघ तसंच आहे, गर आहे ना तो भाग
मग तो एकाच कवर का याच्यामध्ये गर येतोय का?
एकाच ह्याच्यामध्ये येतो.
हे सगळे आहेत ना काढून झालेले आहे. जिथे मांस नाही ना ते कच्चे ना काढून ते आता फेकून द्यायचे.
सोडून झालं आहे ते.
हां, आणि ज्याच्यात मांस आहे ना ते फक्त घेतले.
ओके.
ह्याच्यात थोडं ना मांस असतं, पण ह्याच्यात ना थोडं कमीच आहे,
म्हणजे एका साईडला होतं ते, म्हणजे पूर्ण भरलेलं नाहीत त्या
ना छोटे आहेत ना.
छोटे
तर आता मी त्याची रेसिपी करते. हे बघा, तेल घेतलं आहे, कढई गॅसवर ठेवले तापण्यासाठी, म्हणजे ठेवली होती. आणि आता तेल टाकते आणि लसणाची फोडणी देणार आहे.
लसूण. ओके. मच्छीमध्ये कांदा नाही टाकत, मग लसूणाची देतात.
लसणाची फोडणी देते. हे आपल्या आहे ना आता वाटून घेतलेलं आहे वाटण, त्याच्यामध्ये ना हां ओलं वाटण ह्याच्यामध्ये ॲड करते, सगळंच टाकते.
ओलं वाटण आहे ना ते,
चांगला ना भाजून घ्यायचा मसाला जरा तेलामध्ये. ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते आणि आपला मसाला राहिला आहे ना त्याला मिक्सरच्या भांड्याला ना त्याच्यामध्ये ॲड करते.
वेगळं तिखट टाकायची गरज नाही.
नाही लागेल ना तिखट,
मिरची टाकली होती याच्यामध्ये,
मिरची नाही टाकले, लाल तिखट टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये चिकन मसाला पण टाकणार आहे.
मसाला वाटल्यानंतर ते टाकणार आहे का?
हां, जरा मसाला भाजू दे जरा तेलामध्ये. ह्याच्यामध्ये ह्याचं पाणी उरलेलं ना थोडंसं टाकलेलं ते पण ॲड करणार आहे. त्या पाण्याला पण टेस्ट छान येते, म्हणजे टेस्ट आहे. आणि हे ना थोडं पाणी ना खार आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये ना मीठ पण म्हणजे सगळं झाल्यावर नंतर थोडंसं मीठ बघणार मी चवी, हां मीठ पाहिजे की नको त्यानुसार मी मीठ टाकणार ह्याच्यामध्ये.
चवीनुसार, म्हणजे चवीनुसार मीठ ॲड करायचं.
आता मसाला भाजला आहे थोडं, म्हणजे झाला आहे.
मसाला
आता त्याच्यामध्ये ना ते घरगुती मसाले ॲड करते.
जरा तिखट आहे.
हळद, तिखट, मिरची पावडर.
जरा हे तिखटच बनवूया, छान लागेल.
Non-Veg शक्यतो मच्छी वगैरे जास्त तिखट थोडं हेच पाहिजे, म्हणजे
थोडा गरम मसाला, मीठ नंतर टाकणार मी, चवीनुसार ॲड करणार. चांगला आहे ना मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये ना मी थोडा आहे ना चिकन मसाला पण टाकणार आहे,
चिकन मसाला टाकला की चिकनचा फ्लेवर येईल का?
छान लागेल टेस्टला.
चिकनची टेस्ट, चिकन प्लस मच्छी दोन्ही टेस्ट मिळून कॉकटेल.
आणि याच्यामध्ये ना एक म्हणजे असं बारीक करून थोडंसं आमसुल पण टाकणार आहे, कोकम. हे थोडे हां कोकम आहे,
कोकम आहे ते, कोकम एवढे जास्त आंबट नसतं, ते आमसूल थोडी जास्त आंबट असतात.
कोकम पण आंबटच असतात म्हणजे असं
आंब्याचं आमसूल कसं थोडं त्याचं आंबटचं प्रमाण कोकमापेक्षा तरी जास्त असतं.
जास्त म्हणजे.
आणि मच्छी थोडी थोडी आंबटच पाहिजे, आंबट आणि तिखट.
आपला हा मसाला पण झाला आहे.
मग
तर त्याच्यामध्ये ना शिंपले टाकते मी, ॲड करते, चांगले मिक्स करते. जरा थोडा रस्साच करणार आहे. जे पाणी आहे ते पण ॲड करणार
शिजायला जास्त वेळ लागेल का?
नाही, कारण की आपण उकडून घेतलेले आहेत ना, जास्त वेळ नाही लागणार.
कारण त्या अगोदर आपण
थोडंसं पाणी ॲड करते याच्यामध्ये.
थोडी ग्रेव्हीच बनवणार आहे भातावर वगैरे घ्यायला.
हां भातावर वगैरे. हा एवढा आहे ना दाटसर ठेवला रस्सा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, एवढा ठेवला.
आणि ते जास्त आपल्याला जास्त शिजवायचे नाही, त्याच्यामुळे काही जास्त ते पाणी आटणार नाही ना, त्यामुळे एवढी ग्रेव्ही पाहिजेलच घट्ट.
याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ लागणार आहे, मी बघितलं थोडं मीठ कमी आहे, तर थोडं आहे ना चवीनुसार मीठ घालते मी. आणि त्याला आता एक उकळी आली ना की गॅस बंद करणार मी.
झाकण नाही ठेवणार आहे.
नाही असं काही नाही, तर आता ह्या रश्श्याला आहे ना चांगली उकळी पण आलेली आहे आपली. त्याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर ॲड करते बारीक चिरलेली आणि आता मी गॅस बंद करणार आहे. हे आपलं आहे ना तिसऱ्याचं कालवण तयार झालं आहे. कालवण रस्सा काही म्हणा.
आता याचं खायचं कॉम्बिनेशन काय करणार आहेस त्याच्याबरोबर?
मी तांदळाची भाकरी करणार आहे.
तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरीची पण चांगली लागली असते याच्याबरोबर.
हां, पण आता मी तांदळाचं
तांदळाची भाकरी बघणार आहे आणि भात, भात भाकरी आणि ते कसले काय
भात तिसऱ्याचं शिंपले शिंपले.
तिसऱ्या शिंबळ्या काही बोला तुमच्या लँग्वेजमध्ये. चला तर मग आता भाकरी बनवून घेणार आहे भारती.
गॅस बंद केला,
भात तर तयार आहे, भाकरी झाल्यानंतर जेवायला घेऊया.
जेवायला बस. हे आपलं आहे ना तिसऱ्याचं कालवण, भात,
तयार आहे आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी,
तांदळाची भाकरी
नाईस कॉम्बिनेशन.
आणि मी दुपारी आहे ना डोम्याची मच्छी फ्राय केलेली ती
म्हणजे एक फिश थालीच तयार झाली,
आणि आवेशसाठी स्पेशल अंड्याची पोळी केली आहे.
एक नॉनव्हेजचा प्रकार. तसं त्याला आवड खातो फिश, पण त्याला एवढ्या आवडीने पण खात नाही, त्यासाठी आमलेट बनवलं आहे.
कांदा, लिंबू त्यांना पाहिजे तसा आणि राईस पण आहे.
Non-veg thali, fish non-veg thali तयार झाली.
हा थोडासा राईस. शिंपल्यांची थाली, शिंपले तिसरे, त्याच्याबरोबर दुपारची फिश डोम्याची आणि अंड्याची पोळी, ऑमलेट.
Non-Veg थाली तयार आहे. फक्त चिकन सोडलं तर बाकी सगळं आहे. चला या सगळ्यांनी जेवायला.
कशी वाटली तुम्हाला तिसऱ्यांची रेसिपी, त्याचबरोबर ही पूर्ण Non-Veg थाली, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्त.
आणि व्हिडिओला इथेच आम्ही पूर्णविराम घेतो. चला या जेवायला. Bye bye.
Bye bye.